नको.
हा पुढे जाते. हा बरे आहे, मी बरे आहे. जा जा जा, आम्ही निघालेलो. हा हो, घरी जाते. होय. बाब्या. छत्री नाही आणली ना मी. गीता छत्री आण जा माझी, तिथं आहे बघ. बघू दे.
तुमचं प्रथमतः स्वागत. आजचा चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, तरी आलेले सर्व मंडळींचं अंतिम मनस्वी स्वागत करतो आणि कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजची चहा पाण्याचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, आम्ही सुगरे कुटुंब आणि आम्ही गट्टी कुटुंब दोघांनी पसंतीने आपापल्या म्हणजे दोघांची पसंती करूनच, म्हणजे त्यांचं थोडक्यात प्रेमविवाह आहे असं म्हणायला पण हरकत नाही, सांगायची काही गरज नाही, तरी पण सांगून का की दोघांनी पसंती केलेलं आहे. म्हणजे आम्ही कुटुंबाने पसंती केली नाही, दोन्ही कुटुंबांनी त्यांनी दोघांनी आपला जोडीदार एकामेकाचा निवडलेला आहे आणि ते पुढील वाटचालीसाठी आपण चहा पाण्याचा कार्यक्रमापासून सुरुवात करतोय, तर ती पुढे चांगला कार्यक्रम लग्नापर्यंत होईल आणि दोन्ही परिवारांचं चांगलं प्रकारे पार पडेल याच्यासाठी आपण दोन्ही भावकी इथे जमलेलो आहोत. तर चहा पाण्याचा कार्यक्रमाला सुरुवात केलेलीच आहे. तर फक्त त्या मुला मुलांनी आपलं नाव दोघांनी या बसलेल्या बैठकीला त्यांनी सांगायचंय, म्हणजे थोडक्यात त्यांनी आपला परिचय सांगायचा आहे.
प्रणित संतोष सुवरे. लाभ आहे माझा, लाभ आहे लटक.
ठीक आहे, चहा घेऊन. होय ना? आता दोघांनी काय आपला परिचय सांगितला, दोघांचं काय सगळं सांगितलं, पसंती दोघांनी केलेलीच आहे. आम्ही दोन्ही कुटुंब त्यांचा व्यवस्थित लग्नापर्यंत कार्यक्रम पार पडून द्यायची आमची जबाबदारी आहे.
आपल्या डोक्यात गेलाय असं झालं. हा ए बाई
प्रणित.
इकडे इकडे शीतल.
आता इकडे लक्ष द्या. चहा पाण्याचा दोघांचा कार्यक्रम झालाय. आता आपण दोन्ही मंडळींची चहा पाणी घेऊया. मग बाकीच्या आपण आता एकत्र दोन्ही बावक्या बसलेलो आहोत, तर बाकीचे दागदागिन्याचे जे विषय आहेत ते सुद्धा आपण चहा पाणी आल्यावर घेऊ.
सेम राजू नको, राजू नको.
तो नाही, तो आता दुसऱ्या चाय पाण्याची बंदोबस्त करतोय. हा इकडे बघ.
भाई हसतो भाई. हा भाई अमरे.
बाबू.
कुठे आहे? तिकडे आहे.
फोटो पाहिजे होता.
कुटुंब एकत्र बसून त्याच्यावर तुम्ही राहणार कसे, काय करणार या गोष्टीवर आम्ही दोघांनी चर्चा केलेली आहे. तर व्यवहाराचं फक्त बोललं नाही, तर व्यवहाराच्या मध्ये आमच्यामध्ये दोन दागिने, बाकी तुम्ही कितीही दागिने घाला तुमचे तुम्हाला राहतील, पण आमच्या भावकीच्या वतीने म्हणजे आमच्या समाजाच्या वतीने दोन दागिने मुलीला काय घालणार ते फक्त सांगा. एक गणतंत्र असते, बाकी काय दुसरं काय असेल ते, किंवा तुम्ही मुलीला काय विचारून काय चॉईस केली असेल तरी पण चालेल, असं काही नाही. पण या दोन्ही बैठकीला ते समजलं पाहिजे काय दागिने दुसरं असेल. तीन घाला चार घाला हे तुमच्यावर आहे, पण व्यवहारानुसार दोन दागिने.
आज या ठिकाणी विघ्नहर्ता गणरायाला वंदन करून आणि आंबवगाव ग्रामदेवतेला वंदन करून आज या गणेश उत्सवानिमित्त प्रत्येकाच्या घरी गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि या गणरायाच्या आगमनानिमित्त या ठिकाणी उपस्थित सर्व असलेल्या सर्व गणेश भक्तांना प्रथमतः हार्दिक शुभेच्छा देतो. आज गणरायाच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी घडशी परिवाराच्या वतीने आज चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमानिमित्त आजच्या चहा पाण्याचे प्रमुख पाहुणे म्हणून मौजे सरण जातारवाडी व ग्रामस्थ येथील प्रमुख पाहुणे म्हणून जे आलेले आहेत, त्याचबरोबर आज या ठिकाणी आम्हाला आमंत्रित जे केलं ते मौजे आंबव घडशीवाडीतील आजचे यजमानी बाबू ग सोमा घडशी आणि आज या ठिकाणी आम्हाला आमंत्रित केलं चहा पाण्यानिमित्त ते सर्व उपस्थित आपण आहोत. आणि आजच्या ह्या चहा पाणी कार्यक्रमाला या ठिकाणी आंबवगावचे सर्व गावकरी मंडळी, त्याचबरोबर सरणगावचे सर्व ग्रामस्थ मंडळी, त्याचबरोबर दोन्ही यजमानींचे सर्व नातेवाईक या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा चहा पाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आजचा चहा पाण्याचा कार्यक्रम बाबू सोमा घडशी यांची कन्या शीतल आणि मौजे सरण गावचे रहिवासी संतोष गणपत सुवरे उर्फ नानू सुवरे यांचे चिरंजीव प्रणित सुवरे, शीतल आणि प्रणित ह्या दोघांचा लग्न पसंतीचा चहा पाण्याचा कार्यक्रम आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजचा हा कार्यक्रम घडशी परिवारांच्या वतीने अतिशय सुंदर असं नियोजन पद्धतीने या ठिकाणी हा कार्यक्रम झालेला आहे. आपण या ठिकाणी उपस्थित राहिलात आणि चहा पाण्याच्या कार्यक्रमाला सर्वांना त्यांना शुभेच्छा दिल्यात. आपल्या सर्वांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
व्हायरल कर तू, व्हायरल कर तू तू.
काजू कतली आणि
चांगल्या प्रकारे पार पडलेला आहे. तरी परत एकदा आमच्या कुटुंबाच्या वतीने आलेल्या सर्व मंडळींचं मनस्वी आभार आणि आजचा चहा पाण्याचा कार्यक्रम इथे संपला.